राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 23 एप्रिल 2025, वार बुधवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पीक विमा वाटप थांबवण्यात आल्यानं निराश झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी आहे. मागील आठवड्यात काही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करून वाटप प्रक्रिया थांबवण्यात आली होती. त्यामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकरी प्रतीक्षेत होते, पण आता या वाटपाला पुन्हा गती देण्यात आली आहे. कालपासून राज्यातील काही प्रमुख जिल्ह्यांमध्ये मिड टर्म पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट होऊ लागलाय. याचीच माहिती आपण पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीने. तासगाव तालुक्यातील वासुंदे गावात मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह तुफान गारपीट झाली आहे. लिंबाच्या आकाराच्या गारा पडल्यानं आंबा, डाळिंब, मिरची आणि भाजीपाला यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पहा, गारांचा मारा इतका तीव्र होता की अनेक झाडांवर पानही शिल्लक राहिलं नाहीये. दिवसभर जाणवत असलेला उकाडा अचानक बदलून गारपीट आणि वादळी वाऱ्यांमध्ये परिवर्तित झाला, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती आणि चिंता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी संपूर्ण वर्षभर मेहनत करून वाढवलेली फळबाग आणि पिके काही क्षणात उद्ध्वस्त झाली. या गारपिटीमुळे गावात मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झाले असून प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. यानंतर पाहूयात अनुदानासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट. कारण जालना जिल्ह्यात बोगस शेतकरी दाखवून तब्बल 57 कोटी रुपयांचं शासकीय अनुदान लाटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जसे की अतिवृष्टी, गारपीट, ढगफुटी, अवकाळी पाऊस शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी शासनाकडून मदत देण्यात येते. मात्र अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 150 गावांमध्ये झालेल्या तपासणीत 25,000हून अधिक बनावट शेतकरी आढळून आले. त्यांच्या नावे अनुदान वितरित करण्यात आले असल्याचं उघड झालंय. प्रारंभी 31 मार्चपर्यंत 12,000 बोगस खातेदार सापडले होते, परंतु आता 15 एप्रिलपर्यंत ही संख्या वाढून 25,000वर पोहोचली आहे. याच दरम्यान अनुदानाची लाटलेली रक्कम 50 कोटीवरून 57 कोटी रुपयांवर गेल्याचंही समोर आलंय. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी नियुक्त केलेल्या त्रिसदस्यीय समितीनं हे प्रकरण उघडं केलं असून जिल्हाभरात अशाच प्रकारची सखोल तपासणी करण्यात येणार आहे. या प्रकारामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून यामुळे शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे बोगस खातेदारांकडे गेल्यामुळे संतप्त प्रक्रिया उमटत आहे. तुम्हाला काय वाटतं, बोगस शेतकऱ्यांवर कारवाई व्हावी का? तुमचा विचार खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. यानंतर बातमी पाहूयात हवामानासंदर्भातील. राज्यात सूर्य आग ओकत असून प्रचंड उष्णतेमुळे संपूर्ण महाराष्ट्र भाजून निघतोय. विदर्भात उष्णतेचा कहर अधिक असून मंगळवार दिनांक 22 एप्रिलपर्यंत सकाळच्या 24 तासात चंद्रपूर इथं देशातील सर्वात उच्चांकी 45.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरीत 45, अमरावती व अकोला 44, तर नागपूर, वर्धा, यवतमाळ, सोलापूर, गडचिरोलीमध्ये 43 अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलंय. जळगाव, मालेगाव, जेऊर, धाराशिव, परभणी, गोंदिया, वाशिम इथं तापमान 42 अंशावर पोहोचलंय. हवामान विभागानं आज 23 एप्रिल रोजी विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर इथं उष्ण लाटेचा इशारा दिलाय. यांसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये उष्ण व दमट हवामानाचा अंदाज वर्तवून दक्षतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उर्वरित राज्यातही उष्णतेचा चटका कायम राहणार असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. बिहार परिसरातील चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि त्यापासून मनारच्या आखातापर्यंत पसरलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं राज्यात उकाडा व अंशतः ढगाळ हवामान जाणवत आहे. विदर्भ देशातील सर्वाधिक तापलेला भाग ठरत असून देशातील पहिल्या 10 उष्ण शहरांमध्ये चंद्रपूर, ब्रह्मपुरी, अमरावती आणि अकोला यांचा समावेश आहे. यानंतर रेशन कार्ड संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट येते आहे. रेशन कार्ड हे भारतातील नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं दस्तऐवज असून याच्या आधारे पात्र कुटुंबांना आर्थिक अन्न सुरक्षा अधिनियमानुसार अर्थात NFSA अनुदानित दरात अन्नधान्य मिळते. याशिवाय हे ओळखपत्र म्हणूनही विविध ठिकाणी वापरले जाते. सध्या ज्या लाभार्थ्यांनी रेशन कार्डसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांनी ती 30 एप्रिल 2025 पर्यंत अनिवार्यपणे पूर्ण करणे आवश्यक आहे. यापूर्वी ही अंतिम मुदत 31 मार्च होती, मात्र सरकारनं ती आता वाढवून 30 एप्रिल केली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागानं स्पष्टच सांगितलंय की शेवटची वाढ ही आहे आणि यानंतर कोणतीही मुदतवाढ केली जाणार नाही. जर लाभार्थ्यांनी या कालावधीत eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही, तर त्यांचं नाव रेशन कार्डातून वगळलं जाईल आणि त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. eKYC प्रक्रिया सक्तीची असून यामध्ये लाभार्थ्यांची ओळख निश्चित केली जाते. अनेक अपात्र लाभार्थी रेशन योजनेचा गैरवापर करत असल्याचं निदर्शनास आल्यानं अशा नावांची छाननी करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. लाभार्थी eKYC ही घरबसल्या ऑनलाईन देखील करू शकतात. यासाठी आपल्या राज्याच्या अन्न वितरण प्रणालीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन eKYC for ration card या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक, कुटुंब प्रमुखाचा आधार क्रमांक व मोबाईल नंबरद्वारे प्राप्त झालेला OTP भरून प्रक्रिया पूर्ण करावी. तसेच इच्छुक लाभार्थी संबंधित PDS दुकानावर जाऊन अर्थात राशन दुकानात जाऊन EPOS मशीनच्या साहाय्याने देखील eKYC करू शकतात. दरम्यान तुम्ही तुमची eKYC केली आहे का?
जर अजून केली नसेल तर लक्षात ठेवा, 30 एप्रिल ही शेवटची तारीख आहे. वेळेत प्रक्रिया पूर्ण करून आपला रेशन हक्क वाचवा. KYC करताना तुम्हाला कोणत्या अडचणी येत आहेत का किंवा तुम्हाला ही प्रक्रिया सोपी वाटली का? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूया कर्जमाफी संदर्भातील, कारण पुन्हा कर्जमाफीच्या आशा फुलू लागल्या. राज्याचं आर्थिक चित्र पाहता कर्जमाफीच्या आशा जवळपास मावळल्याचं चित्र यापूर्वी निर्माण झालं होतं. मात्र कृषी मंत्र्यांच्या ताज्या विधानानंतर पुन्हा एकदा कर्जमाफीच्या चर्चेला उधाण आलं आहे. त्यांनी सांगितलंय की मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफीचा मुद्दा मांडण्यात येणार आहे आणि सरकारनं दिलेला शब्द पाळला जाईल, योग्य वेळ येईल तेव्हा. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आशा फुलू लागल्या आहेत. येणारी मंत्रिमंडळ बैठक 29 एप्रिल 2025 रोजी चोंडी इथं होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर काही मोठ्या घोषणांची शक्यता वर्तवली जाते. मात्र या घोषणा खऱ्या होतील की नाही याबाबत गोंधळ निर्माण झाला आहे. यात भरडला जातोय तो शेतकरी. एका बँका एकीकडे आहेत वसुलीसाठी तगादा लावत आहेत, तर दुसरीकडे सरकारकडून कर्जमाफीबाबत स्पष्टता दिली जात नाहीये. आज शेतकऱ्यांपुढे दोन धोकादायक पर्याय उभे आहेत: कर्ज भरा आणि नंतर जर कर्जमाफी झाली तर नुकसान. कर्ज न भरा आणि कर्जमाफी न झाली नाही तर वसुलीचा तगादा. या परिस्थितीत बँकांचे अधिकारी देखील संभ्रमात आहेत. एकीकडे ते वसुली करतायत, दुसरीकडे शेतकरी त्यांच्या आशेवर जगतोय. आणि जर उद्या सरकारनं कर्जमाफी जाहीर केली तर आधी कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांचं काय, त्यांच्या हक्काचं कुठे काय, हा प्रश्न उभा राहतो. सध्याच्या परिस्थितीत सर्वाधिक धक्कादायक पैलू म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नुकत्याच 279 आत्महत्या नोंदवल्या गेलेल्या आहेत. आत्महत्यामागे अनेक कारणं जोडली जात असली तरी प्रत्येक शेवट एका गोष्टीवर येतो, कर्जबाजारीपणा. त्यात भर म्हणजे नैसर्गिक आपत्ती, बाजारभावात घसर, उत्पादन खर्चात वाढ. या सगळ्या अडचणींमध्ये शेतकरी अक्षरशः दररोज लढा देतोय. अजित पवारांनी सांगितलंय की कर्जमाफी संदर्भात घेतलेले निर्णय हे सरकारचं मत आहे, परंतु शेतकऱ्यांना हवे ते ठोस उत्तर होणार की नाही, कधी होणार? विरोधी पक्ष, शेतकरी संघटना आणि आंदोलक नेते यांचा सरकारवर दबाव वाढतोय. राजू शेट्टी यांच्यासह अनेक नेते या मागणीसाठी रस्त्यावर उतरले. शेतकऱ्यांना एवढंच अपेक्षित आहे की सरकार कर्जमाफी होणार नाही किंवा ही इतक्या कालावधीत होईल असं सुस्पष्ट आणि प्रामाणिक उत्तर देईल. ही तळ्यात मळ्यातली भूमिका घेत राहिल्यास शेतकरी मात्र मानसिक आणि आर्थिक अडचणीतून अधिक खोल गर्तेत फेकला जातो. सरकार हवी तेव्हा घोषणा करते आणि वसुली हवी तेव्हा बँक पाठवते. अशा स्थितीत शेतकरी पूर्णपणे एकटा पडतोय. शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीबाबत तुमचं मत काय आहे? सरकारनं काय केलं पाहिजे? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
यानंतर बातमी पाहूयात कापूस बाजारभावासंदर्भातील, कारण देशातील बाजारात कापसाची आवक मागील 2 ते 3 आठवड्यांपासून मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आणि बाजार विश्लेषकांच्या दरात चांगली तेजी येईल अशी अपेक्षा होती. मात्र भारतीय कापूस महामंडळ अर्थात CCI कडून मोठ्या प्रमाणात कापसाची विक्री सुरू झाल्यानं ही तेजी अद्याप दिसून आली नाही. सध्या कापसाचे दर सरासरी 7300 ते 7800 प्रति क्विंटल इतके आहेत. दरम्यान CCIनं देशातील एकूण 291 लाख गाठी उत्पादनापैकी तब्बल 110 लाख गाठींची खरेदी केलेली आहे. म्हणजेच 35% कापूस सध्या CCIच्या ताब्यात आहे आणि त्यामुळं तो देशातील सर्वात मोठा कापूस साठवणारा बनला आहे. त्यामुळे CCI कसा कापूस विकतो आणि कोणत्या दरात विकतो याकडे संपूर्ण बाजाराचं लक्ष लागलेलं आहे. मार्चनंतर बाजारात शेतकऱ्यांकडून येणाऱ्या कापसाची आवक घटली आहे. सध्या रोजची आवक केवळ 35,000 गाठींच्या आसपास आहे. मात्र याच दरम्यान CCIनं मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू ठेवली आहे. 21 एप्रिल रोजी 1.25 लाख गाठींच्या विक्रीची नोंद झाली. आतापर्यंत CCIनं 25 लाख गाठी विकल्यात. या विक्रीपैकी महाराष्ट्रात सर्वाधिक 11,50,000 गाठी, तेलंगणात 5 लाख गाठींपेक्षा अधिक, गुजरातमध्ये 4 लाख गाठींच्या आसपास विक्री. दुसरीकडे शेतातील कापूस उत्पादन यंदा घटल्याचा अंदाज असून वापर मात्र स्थिर आहे. उद्योगांनीही गरजेप्रमाणे खरेदी केली असून मोठ्या प्रमाणात साठवणुकीकडे कल नसल्यानं बाजारातील खुल्या खरेदीची गती मंदावली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर कमी असल्यामुळं देशातील दरावरही दबाव दिसून येतो. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी आवक नसतानाही अपेक्षित दरवाढ होताना दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाचा काय भाव मिळतोय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत जरूर पोहोचवा. यानंतर पाहूयात राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. सध्या देशातील बाजारात कांद्याची आवक वाढतच आहे, त्यामुळे कांद्याच्या दरावरही दबाव जाणवतोय. देशातील काही महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यातील बाजार समित्यांमध्ये चांगल्या प्रमाणात कांद्याची आवक होत असून सध्या 1000 ते 1400 प्रति क्विंटल दरम्यान कांद्याला बाजारभाव मिळतोय. कांद्याची आवक पुढील काही आठवड्यांपर्यंत चालू राहण्याचा अंदाज असल्यामुळं दर काहीसे दबावात राहतील असं कांदा बाजारातील अभ्यासकांचं मत आहे. मात्र आवक कमी झाली की दरात सुधारणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे कापसाची बाजारातील आवक घटलेली असली तरीही सध्या कापसाचे दर तुलनेत स्थिर आहेत. सध्या बाजारात दररोज 35,000 गाठींच्या आसपास कापसाची आवक होतीये. दरम्यान CCI भारतीय कापूस महामंडळकडून सुरू असलेल्या विक्रीमुळेही दर स्थिर राहण्यास मदत झाली आहे. सध्या देशभरात कापसाचे दर 7300 ते 7700 प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. पुढील 2 आठवड्यांमध्ये आवक आणखी कमी झाल्यास दर वाढण्याची शक्यता आहे. मात्र यासाठी CCI विक्रीचे दर काय राहतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कापूस बाजारातील अभ्यासकांनी हे स्पष्ट केलंय. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कांदा आणि कापसाला काय भाव मिळतोय? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये शेअर करा.
चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. पीक विमा वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाच्या अपडेट आज समोर येते आहे. नांदेड, जालना आणि इतर जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालंय आणि पुढील काही दिवसात सोलापूर, कोल्हापूर, लातूर काही जिल्ह्यांमध्ये देखील वितरण होणार आहे. याआधी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करून थांबले होते, परंतु आता त्या वाटपाला गती दिली गेली आहे. काल अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात मिड टर्म विमा क्रेडिट होण्यास सुरुवात झाली आहे. पहा, त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केला होता. या क्लेममध्ये नैसर्गिक आपत्तीनंतर झालेल्या नुकसानीच्या वैयक्तिक दाव्याचा विमा वितरण सुरू करण्यात आलं आहे. यामध्ये वाढलेल्या शेतकऱ्यांच्या दाव्यानुसार कमी रक्कम वितरित केली जात असली तरी ही रक्कम लक्षवेधी आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी GR निर्गमित केल्याचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. राज्य सरकारनं कृषी आयुक्तालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या eKYC प्रक्रियेस सुरुवात केली आहे आणि त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण 23 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरू होईल. या अद्ययावत यादीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि इतर मोठ्या नुकसानीला सामोरे गेलेल्या जिल्ह्यांचा समावेश आहे. आजवर शेतकऱ्यांचे विमा आणि नुकसान भरपाई देण्यात आलेल्या विलंबामुळे चिंता वाढली होती. यावर राज्य आणि केंद्र शासनानं शेतकऱ्यांना तत्पर सेवा देण्यासाठी एकत्रित प्रयत्न सुरू केले आहेत. शेती विमा, नुकसान भरपाई आणि इतर कृषी योजनांसाठी दीर्घकालीन सुधारणा करण्याच्या दिशेनं शासनाचे काही महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा पीक विमा प्राप्त झालाय का? तुमच्या खात्यात किती रक्कम जमा झाली आहे? तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.